नमस्कार. पुढील दोन दिवस राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिलाय. पावसाला पोषक वातावरण असल्यानं राज्यात ढगाळ वातावरण निर्माण झाले असून थंडी कमी झाली आहे. आज ढगाळ वातावरणासह राज्यात काही ठिकाणी मध्यम पावसाच्या सरी पडतील. आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीचा ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर विदर्भ आणि मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाचा येलो अलर्ट जारी केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. राज्यातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडण्याची शक्यता आहे. उद्या धुळे, जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह गारपिटीचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. नंदुरबार, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याचा इशाराही हवामान विभागानं दिलाय. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याचा इशारा दिलाय. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरात उत्तर तामिळनाडू आणि दक्षिण आंध्र प्रदेशच्या किनारपट्टी लगत असलेले प्रमुख कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहे आणि कमी होत आहे. पश्चिमेकडील चक्रीवादळ राजस्थान आणि आसपासच्या भागावर चक्रीवादळ वारे तसेच अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून होणाऱ्या पाण्याच्या बाष्पाचा पुरवठा यामुळे महाराष्ट्र आणि उत्तर भागात भारतात पावसासाठी अनुकूल वातावरण निर्माण झालंय. हवामानासंदर्भात नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.